रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची भविष्यवाणी जाहीर करण्यात आली आहे. ही भविष्यवाणी मागील साडेतीनशे वर्षापासून जाहीर करण्यात येते, पण या वर्षीची भेंडवळची भविष्यवाणी वादात सापडण्याची शक्यता आहे. कशामुळे वादात सापडणार, कोणामुळे वादात सापडणार, याविषयी सविस्तर वृत्तांत लोकमत समूहाने घेतलेला आहे आणि हा सविस्तर वृत्तांत बघण्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि Active Agritech हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजेच अशीच माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल.
बुलढाणा जिल्ह्यातल्या भेंडवळ गावची ओळख म्हणजे या गावात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारी भविष्यवाणी. दरवर्षी कोणत्या महिन्यात किती पाऊस पडेल, पिकांचे उत्पादन किती असेल, नैसर्गिक आपत्तीचा धोका किती, या सगळ्यांचे अंदाज या भेंडवळच्या भविष्यवाणीत सांगितले जातात. मात्र यंदा ही भविष्यवाणी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. यंदाच्या भविष्यवाणीत काय भाकितं करण्यात आली आहेत आणि ही भाकितं वादात का सापडली आहेत समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्याआधी एक महत्त्वाची आठवण. बुलढाणा जिल्ह्यातल्या भेंडवळ गावात दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी गावाबाहेरील शेतामध्ये गावातले वाघ घराण्याचे वंशज घटाची मांडणी करतात. त्या घटामध्ये अठरा धान्यांची विशिष्ट स्वरूपात मांडणी केली जाते. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी या घटात झालेल्या बदलांवरून भविष्य जाहीर केले जाते. घटमांडणीमधील बदलांचे निरीक्षण करून आगामी वर्षासाठी भाकितं सांगण्याची ही परंपरा जुनी आहे. यंदाच्या भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार राज्यात पाऊस चांगला पडणार आहे, तर पिकाचे उत्पादन देखील उत्तम असेल. पावसासोबतच यंदाही अवकाळी पाऊस आणि पुराचा धोका कायम असल्याचं सांगण्यात आलंय. देशामध्ये नैसर्गिक आपत्तीचंही सावट असेल. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाचा राजा कायम राहील अशी घोषणा या भविष्यवाणीत करण्यात आली आहे. दरवर्षी ही भविष्यवाणी ऐकण्यासाठी बुलढाणा आणि पंचक्रोशीतले गावकरी तोबा गर्दी करतात.
आज भेंडवळ येथील अक्षय तृतीयेचं दोन हजार चोवीसचे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे. पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते, तुरळक पद्धतीचा आहे, कुठे पडेल कुठे नाही पडेल. तसंच दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे, पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे. तिसरा महिना भरपूर आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे. एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशा ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते. तसं पिकाची जी परिस्थिती आहे, सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते, हे जर कायम असलं तर सर्वच ठीक राहते, आपली संस्कृतीप्रमाणे ते कायम आहे.
मात्र यंदा ही भविष्यवाणी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ही भविष्यवाणी लीलावती विद्येच्या आधारे केली जाते आणि ही लीलावती विद्या सिद्ध करणाऱ्याला अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून पन्नास लाखाचे बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी जाहीर केले.
भेंडवळच्या घटमांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही. निव्वळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकिते सांगतात. असं सांगितलं जाते का त्यांना निलावती विद्या प्राप्त आहे. निलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकिते सांगता येत असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पंचवीस लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि अजून पंचवीस लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे. लॉ ऑफ प्रॉबॅबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिते सांगितली तरी ती पन्नास टक्के खरी ठरण्याची शक्यता असते. मागच्या वर्षी भाकिते त्यांनी सांगितले होती की तूर आणि गहू याचे पिकं उत्तम येतील, परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेली आहेत. कापूस साधारण सांगितलेला होता. या जळगाव जामोद तालुक्यात कापसाचं पीक नगण्य पीक आलं. पर्जन्यमानाचे पिकं पर्जन्यमानाचे आकडेसुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात.
तेव्हा आता अंनिस विरुद्ध सर्वसामान्य शेतकरी असा काहीसा वाद या भविष्यवाणीच्या निमित्ताने उभा राहिलाय. आता अंनिसचं आव्हान कोण स्वीकारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
शेतकरी मित्रांनो, या प्रकारे भेंडवळच्या भविष्यवाणीला अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आव्हान दिलेले असून समोर काय होते ते आपण नक्कीच बघू. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.